होलसेल अगरबत्ती वगैरे मी विकतो. तर ते कर्ज वगैरे काय बँकेत मला मिळत नाही. सिबिल स्कोअर पूर्ण लो झालेला आहे.
बरं, घरची घरचं कसं चालते काय?
घरचं काय शेती आहे दोन एकर.
कोणी क्रेडिट कार्ड त्यांनीच काढलं का?
हां, किसान क्रेडिट कार्ड माझ्या वडिलांना शेती असून किसान क्रेडिट क्रेडिट कार्ड मिळालेलं नाही आणि माझ्या नावावर शेती नसून किसान क्रेडिट कार्ड मिळालं.
बरं, तुम्हाला क म- म- कळू दिलं नव्हतं, सांगितलं नव्हतं का आम्ही पैसे काढतो हे करतोय म्हणून?
नाही, काय नाही, काय तसलं सांग ना काय.
बरं
तिथं कारखान्याचं काय आता ऑफिस वगैरे काय नाहीच ना कारखान्यावरती.
बरं, जे जे ज्यांच्याकडे होतं त्यावेळेस आत्ता कोणाला भेटला हो तुम्ही?
मी इनामदार साहेब म्हणून आहेत एम डी, त्यांना भेटलो होतो.
हां, बरं,
तर ते म्हणले की भरतो, आमच्याकडे आली रक्कम भरतो असंच.
किती वेळा गेलतो तुम्ही?
एक चार पाच वेळेस जाऊन आलो.
किती कर्ज काढले?
साडेचार लाखाच्या आसपास कर्ज आहे.
किती किती साली काढलं होतं?
दोन हजार चौदा पंधरा साली कर्ज काढलं होतं.
बरं, आता त्याची किती अमाऊंट झाली आता?
एक दहा लाखाच्या पुढं अमाऊंट आहे त्याची.
बरं, गेलतो तुम्ही कारखान्याकडे विचारले पूस केली?
मी जाऊन चौकशी वगैरे केली.
नमस्कार, मी भारत सिद्धे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्र हो, लोकसभेच्या निवडणुका ही अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने जो कोणी उमेदवार असेल एकमेकांवर आरोप प्रत्यारोप चिखलफेक करताना दिसून येत आहे. सध्या मी माढा तालुक्यातील टेंभुर्णी या गावात आहे. टेंभुर्णी या आसपास गावातीलच एक कुटुंब आहे. ते कुटुंब म्हणजे दोन हजार बारा तेराच्या आसपास, दोन हजार बारा तेरा साली हे कुटुंब विजय सुगर या कारखान्यावरती त्यांनी सिक्युरिटी गार्ड म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यांच्या ज्या काही त्यांच्या भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी त्यांचं काही जे बिल अडकले आहे ते कशा संदर्भात अडकले आहेत, का अडकलेले आहेत आणि कुणी अडवलं आहेत ह्या देखील आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. मला सांगा, आपलं नाव सांगा आधी.
माझं नाव गणेश रघुनाथ कुटे,
बरं, गाव?
टेंभुर्णी.
बरं, काय नेमकं प्रकरण काय, तुमचं बिल कशा संदर्भात अडकले नेमकं काय?
बिल नाही आहे माझं, ॲक्च्युली माझ्या नावावरती कर्ज काढलं आहे किसान क्रेडिट कार्डवरती
किसान क्रेडिट कार्डवरून बिल हे कर्ज काढलं.
कर्ज काढलेलं आहे.
हां,
हां, तर ते कर्ज सिबिलला दिसत आहे.
किती कर्ज काढले?
साडेचार लाखाच्या आसपास कर्ज आहे.
किती किती साली काढलं होतं?
दोन हजार चौदा पंधरा साली कर्ज काढलं होतं.
बरं, आता त्याची किती अमाऊंट झाली आता?
एक दहा लाखाच्या पुढं अमाऊंट आहे त्याची.
बरं, गेलतो तुम्ही कारखान्याकडे विचारले पूस केली?
मी जाऊन चौकशी वगैरे केले, बँकेत चौकशी केली, भरतो म्हणते, एवढं त्यांचं उत्तर आहे.
हां, बरं, त्यानंतर ह्याच्यानंतर कारखान्याचे कोणी एम डी असतील, कोण कारखाना मालक असतील, गेलतो का कोणाकडे काय?
तिथं कारखान्याचं काय आता ऑफिस वगैरे काय नाहीच ना कारखान्यावरती.
बरं, जे जे ज्यांच्याकडे होतं त्यावेळेस आत्ता कोणाला भेटला हो तुम्ही?
मी इनामदार साहेब म्हणून आहेत एम डी, त्यांना भेटलो होतो.
हां, बरं,
तर ते म्हणले की भरतो, आमच्याकडे आली रक्कम भरतो असंच.
किती वेळा गेलतो तुम्ही?
एक चार पाच वेळेस जाऊन आलो मी त्यांच्याकडे.
बरं, फक्त भरतो एवढंच त्यांचं म्हणणं.
हां, भरतो म्हणते.
बरं, ते अडीच आता ते म्हणून तुम्ही आता चार साडेचार लाख ते अमाऊंट किती झाले तर टोटली आता?
दहा लाखाच्या पुढं आहे अमाऊंट.
दहा लाख रुपये पुढं.
हां,
बरं, काय परिस्थितीशी सामना करावा लागतो तुम्हाला आता?
परिस्थितीचे सामना म्हणजे माझं दुकान आहे, होलसेल अगरबत्ती वगैरे मी विकतो. तर ते कर्ज वगैरे काय बँकेत मला मिळत नाही. सिबिल स्कोअर पूर्ण लो झालेला आहे.
बरं, घरची घरचं कसं चालते काय?
घरचं काय शेती आहे दोन एकर आणि दुकान.
गेलतो कोणाकडे परत मोहिते पाटील यांच्यावर कोण भेटलो का तुम्ही? काय म्हणणार कोणाकडे?
त्यांच्याकडे पण भेटलो, पण त्यांचं म्हणणं आहे की भैयासाहेबांकडे भेटलो, त्यांचं म्हणणं आहे की भरतो.
बरं, किती वेळा गेलतो भैया साहेबांकडे?
भैयासाहेबांकडे दोन तीन वेळेस गेलो होतो, भरतोच म्हणतात ते फक्त.
काय म्हणणं आलं त्यांचं? बरं, आत्ता काय आत्ता आता तुमच्याशी त्यांची भेट झाली का एक दोन एक दोन दिवसात यापूर्वी कधी आता?
नाही नाही, आत्ता चालूला काय भेट वगैरे नाही काय.
हां, काय म्हणणं आलं त्यांचं तरी आता?
आत्ता काय त्यांचं फक्त म्हणणं आहे की भरतो आम्ही, आम्हाला थोडासा वेळ द्या.
वेळ दे.
हं.
माझ्यासोबत आता त्यांचेच काय आपण नाव काय आपलं?
रघुनाथ अंबादास कोटे.
बर, काय आहे कसं आहे आता हे पैसे काढलेत कर्जाने, योग्य आहे का तो बरोबर आहे चुकीचं आहे?
काल काल लय झाला काय आपल्याला माहितीच नाही ना काहीच.
तुम्हाला क कळू दिलं नव्हतं, सांगितलं नव्हतं का आम्ही पैसे काढतो हे करतो म्हणून?
नाही, काय नाही, काय तसलं सांग ना काय.
बर, काय तुम्हाला कशा सामना आर्थिक सामनाची कसं अडचण भागली तुम्हाला?
काय आता काहीच माहीत नाही तर काय सांगावं तसं आता त्याचं.
बर, किती अडचणी आल्या त्यावेळेस? आता दहा लाख रुपये भरायचं म्हणलं कुठनं भरणार आता?
आपली जमीन पदरी का लागणार, पण दुसरा पर्याय नाही काही.
बर, मग ती देतील का त्यांनी आता? देतील म्हणते म्हणते म्हणतील.
मानते ते देतोय मला काय माहिती, देतो म्हणते नुसते एवढं खरं.
बर, हां,
हलपट हल्ले देते दोन चार देतोच म्हणते नुसती ती.
तुम्ही सिक्युरिटी गार्डमध्ये होतो, सिक्युरिटी अशा किती लोकांचं असं काय तुमचंच आहे का बाकीच्यांचं कुणाचं आहे अजून?
हं. बाकीच्यांचं अजून बरेच जण मागं किती आहेत काय माहिती नाही,
बर,
पण माझं सिबिलला दाखवलं होतं मी बँकेत प्रकरणासाठी गेल्यानंतर, त्याच्यानंतर मला कळालं. मग तिथं बँकेत जाऊन चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलं विजय शुगरचं असं असं.
तुम्हाला कल्पना दिलेली नव्हती का आम्ही एवढं किसान क्रेडिट किंवा त्या नावाने कर्ज काढतो वगैरे, काय कल्पना दिली?
माझ्या नावावर शेतीच नाही तर किस किसान क्रेडिट कार्ड कसं भेटलं?
बरं, म्हणजे तुमच्या नावाने क्रेडिट कार्ड त्यांनीच काढलं का?
हां, किसान क्रेडिट कार्ड माझ्या वडिलांना शेती असून किसान क्रेडिट क्रेडिट कार्ड मिळालेलं नाही आणि माझ्या नावावर शेती नसून किसान क्रेडिट कार्ड मिळालं.
बर बरं, म्हणजे त्यांची त्यांनीच के काढलेत का सगळं?
हां
त्यांचा त्यांनी प्रकार केला कारखान्यात.
हां.
असे किती जणांचे वाटते, असे किती जणांचे आहेत?
अजून किती जण आहेत काय म्हणजे नावानिशी अजून काय आपल्याला माहितीच नाही ना की नेमकं कोणाच्या नावावर आहे ते. आता कामगार काय कमी नव्हते ना, भरपूर कामगार होते तिथं.
बरं, मग की क कधी सोडलं हे काम तुम्ही? हे तुम्ही स्वतःहून काढलं का त्यांनी का त्यांनी सोडलं?
दोन हजार सोळा साली सोडलं मी.
बरं,
माझी मी स्वतःच निघलो.
ह्या सोळापासून ते आत्ता चोवीस आता कमीत कमी आठ वर्षाचा कार्यकाळ गेला.
हो, आठ वर्षात झालं.
होईल भरतील असं वाटतंय तुम्हाला?
आता त्यांचं तर फक्त आश्वासन आहे आम्ही भरतो, मग आता इथून पुढं काय माहिती आता काय करते.
बरं
आता जर त्यांनी दहा लाख नाही दिले, आश्वासन देतात, तर आम्ही कुठनं भरायचं, हा प्रश्न एक आहे. आणि दुसरी गोष्ट, शेती विकायची म्हणलं तर वडील म्हणतात माझ्या नावावर आहे, मी काय विकत नाही ते ब कर्ज भरण्यासाठी. आणि दुकानचं काय प्रकरण माझं होत नाही सिबिल असल्या नसल्यामुळे, आणि त्याच्यामुळे दुकान बंद करायची पण वेळ आता आलेलीच आहे. मुलाबाळाचं काय आता शिक्षण, मी तर पैशाअभावी जिल्हा परिषद शाळेमध्येच आहेत माझी मुलं. एक मुलगा आहे, दुसरीला म्हणजे दुसरी कंप्लीट आहे, ही या मुलीची पहिली कंप्लीट झाली आता. आता हे पैसे भरायचं म्हटलं तर भरू शकत नाहीत ना. वडील वडील तर म्हणतात शेतीला तर मी काही हे करून देत नाही, उद्या तू नाही सांभाळलं, बँकेचा दबाव येत नाही.
बरं का दबाव बँकेचं वगैरे कुठला दबाव बिबाव आला आहे?
एक वेळेस नोटीस फक्त आले होते, त्याच्यावर नोटीस नाही, काय नाही, काय नाही.
नोटीस आली. बरं, फक्त नोटीस येऊन गेले.
हां, नोटीस फक्त येऊन गेले.
बरं, देतील असं वाटतंय तुम्हाला मनापासून?
काय आता त्यांचं आश्वासन तर आहे फक्त देतो म्हणून.
हां
हां, इनामदार साहेब बोलता का?
हां बोला.
साहेब नमस्कार, भारत शिंदे बोलतोय, पत्रकार, न्यूज इंडिया मराठीमधून.
बोला.
ते टेंभुर्णीचे जे कुठे फॅमिलीज आहे ते क किसान क्रेडिट कार्डचं काहीतरी साडेचार लाख रुपये काढलं होतं आपल्या विजय शुगरच्या ह्याच्यामध्ये.
बर.
मग त्यांचं काय पैसे वगैरे काय राहिलेत का त्यांचं?
आपण कुठून बोलतोय?
पत्रकार बोलतोय भारत शिंदे.
बरं बरं बरं.
हां हां
बघायला लागेल जरा.
हां
तर मला माहिती मला तो माहिती नाही म्हणलं, बघायला लागेल.
बरोबर. त्यांनी म्हणजे त्यांनी काय आहे, त्यांनी सांगितलं आमचे पैसे वगैरे भरले आमचे किसान. मग विशेष म्हणजे काय आहे, त्यांचं क्रेडिट कार्ड हे नाही आहे, म्हणजे त्यांच्या नावाने कुठली जमीन नाही आहे, काय नाही आहे. जमीन असताना देखील क्रेडिट कार्ड काढून किस
हा, हे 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 पत्रकारिता कसली म्हणजे डायरेक्ट म्हणजे काय तुम्हाला सध्या काय करायचं?
नाही साध्य नाही, आम्हाला विचारतोय एक भाग तुम्हाला विचारतोय, बाकी काय नाही आहे.
हां हां. म्हणजे असं पहिल्यांदाच असे
हां, म्हणजे म्हणजे आम्हाला पण कसं आहे, दुसरी दुसरी बाजू पण घ्यायला बरं ना आम्हाला. म्हणजे एकाच बाजू त्यांचं एक बाजू झाली, पण दुसरी बाजू परत आम्हाला म्हणणार तुम्ही आमचे आम्हाला विचारलंच नाही तुम्ही.
नाही
नाहीत का?
पहिल्यांदाच असं अं, म्हणजे उपयोग झाला.
अच्छा अच्छा, हां हां, ठीक आहे, चालेल. एवढीच माहिती आहे का साहेब?
नाही, मला त्यातली काय माहिती नाही म्हणून म्हणलं की काय तुम्हाला काय माहिती अपेक्षित आहे तर ते माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला.
बरं बरं बरं, ठीक आहे साहेब, ओके.
काय पाहिजे आपल्याला माहिती?
नाही का पैसे काढलेत का नाही ते माहिती मला पाहिजे होती, बाकी काय नाही आहे.
कोणी काढलेत का?
म्हणजे किसान क्रेडिट कार्डच्या नावाने.
नाही, कोणी काढलेत का माहिती?
कुठे कुठे आपले कुठेच्या नावावरती विजय शुगरमध्ये.
बरं.
हां,
आणि दुसरी कुठली माहिती?
बस तेवढीच माहिती, बाकी काय नाही आहे.
बरं
ह्याने म्हणलेत काढलेत, मग ते तुमच्याकडनं मला माहिती पाहिजे होती काढले का नाही ते, बस एवढंच, बाकी काय नाही.
बरं बरं.
हां हां.